माझे मन तुझी संपत्ती हो. एखाद्याचे मन परमेश्वराची संपत्ती कसे बनते? मन देवाला अर्पण करणे, थोडक्यात स्वतःची इच्छा देवाला अर्पण करणे आणि त्या इच्छेनुसार जीवन जगणे, सर्व काही स्वीकारणे, प्रत्येक आंतरिक आणि बाह्य परिस्थितीत त्यांच्या इच्छेप्रमाणे सुख दुःखाचे वेळी समतोल आणि सर्व काही देवाचे खेळाप्रमाणे पाहणे. भक्ती, शुद्ध भक्ती अंतिम ध्येय आहे की जीवन योगाद्वारे प्राप्त झाले मनविरहित स्थिती, मनस्की स्थिती सारखी बनते. परमेश्वराला मन देणे वेगवेगळ्या प्रकारे केले जाऊ शकते आणि त्याची पहिली पायरी म्हणजे त्याची महिमा ऐकणे, त्याचा विचार करणे आणि त्याची संबंधित गोष्टी जसे की पवित्र शास्त्रे, त्याचे मंदिरात सेवा करणे इत्यादी करून आपले मन आणि हृदय त्यामध्ये ठेवणे. त्याला हे मन देण्याचे आणखी एक मार्ग म्हणजे त्याची कल्पना करणे आणि त्याचे नेहमी स्मरण करणे. आपल्या मनाला तसेच करण्यास प्रशिक्षित करण्यासाठी महान सद्गुरूंनी नेहमी त्यांची कल्पना करून त्यांना विविध वस्तू आणि सेवा अर्पण करून त्यांची मानसिक उपासना करण्याची नित्यक्रम ठरवला आहे. हा सर्व आपल्या मनाला एकाग्र राहण्यासाठी आणि त्याच्यावर लक्ष केंद्रित करण्यासाठी प्रशिक्षित करतो. व्हिज्युअलायझेशन तंत्रापेक्षा हे तुलनेने सोपे आहे. तिथे तुम्ही देवाचे स्वरूप कल्पून त्यावर लक्ष केंद्रित करता, मंत्र जपताना किंवा त्याविषयी. मन हे निसर्गात डळमळीत असते. प्रशिक्षित मनासाठी देवाचे रूप पाहणे कठीण होते. सद्गुरूंनी मनाचा हा अस्थिर स्वभाव माहीत होता, म्हणून त्यांनी मानसपूजा, मानसिक देवाची पूजा करण्याची सूचना केली, जिथे तुम्ही देवाची कल्पना करता आणि त्याला तुमच्या मनातून पाहता, पण तुम्ही फक्त तुमच्या मनाचा वापर करून त्याला फुले, फळे, पाने, दिवे, सुपारी इत्यादी अर्पण करता. त्यामुळे मन एकाग्र होण्यास मदत होते. पूजेच्या बाह्य पद्धतीतील मुख्य समस्या ही आहे की कोणी विचार न करता आणि प्रेमाने आणि भक्तीने अर्पण देण्यावर लक्ष केंद्रित न करताही तांत्रिकपणे करू शकते. मानस पूजेने ही समस्या दूर होते. मानसिक उपासनेत तुम्ही करत असलेल्या गोष्टीवर तुमचे मन यात योग्यरित्या ठेवले पाहिजे, कारण मानसिक उपासनेमध्ये सर्व काही तुमच्या मनावर आधारित आहे. ही प्रथा मनाला प्रशिक्षण देणारे ठरते की बाह्य उपासना, बाह्य पूजा करतानाही मन पूजामध्ये एकाग्र होऊ लागते आणि ती प्रेमाने आणि भक्तीने केली जाते. मानस पूजेचा सराव आपल्याला देवाशी घट्ट संबंध जोडण्यास मदत करतो, कारण आपण जितके जास्त देवाचे स्मरण करतो तितकेच आपण त्यांच्याशी जोडले जाऊ शकतो.
कधी कधी आपल्या भगवंताला अर्पण करण्यासाठी उत्तम प्रसाद मिळत नाही. काही वेळा विविध कारणामुळे आपल्याला भगवंताला अर्पण करण्यासाठी पदार्थाच्या कमतरता भासते. कधी कधी आपल्याला बाह्य उपासना करण्यासाठी योग्य वातावरण मिळत नाही, जसे की आपण प्रवासात असतो. या सर्व समस्या मानसिक उपासनेमध्ये अस्तित्वात नाहीत. म्हणून बाह्य उपासना करणाऱ्या व्यक्तीलाही आंतरिक उपासना केल्याने उपासना पूर्णत्व प्राप्त होते. हे मनाला ध्यान आणि व्हिज्युअलायझेशनसाठी प्रशिक्षित करते, जसे की आपल्या देवावरील प्रेम वाढते, आपले लक्ष केंद्रित करण्याची क्षमता देखील व्हिज्युअलायझेशन सुलभ होते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आपणास ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.